देवळांचा धर्म आणि धर्मांची देवळे. लेखक प्रबोधनकार ठाकरे. कोणतीही वस्तुस्थिती अथवा कल्पना प्रथमतः कितीही चांगल्या हेतूच्या पोटी जन्माला आलेली असली तरी काळ हा असला इल्मी जादूगार आहे की आपल्या धावत्या गतीबरोबर त्या हेतूचे रंग आरपार बदलून त्या वस्तूला, स्थितीला आणि कल्पनेलासुद्धा उलटीपालटी करून टाकतो. पूर्वी स्तुत्य वाटणारी गोष्ट आज सर्वथैव निंद्य कशी ठरते याचेच पुष्कळांना मोठे कोडे पडते. पण ते उलगडणे फारसे कठीण नाही. काळ हा अखंड प्रगमनशील आहे. निसर्गाकडे पाहिले तरी तोच प्रकार. कालचे मूल सदासर्वकाळ मूलच राहत नाही. निसर्गधर्मानुसार कालगतीबरोबरच त्याचेही अंतर्बाह्य एकसारखे वाढतच जाते आणि अवघ्या 18 वर्षांच्या अवधीत तेच गोजीरवाणे मूल पिळदार ताठ जवानाच्या अवस्थेत स्थित्यंतर व रूपांतर झालेले आपणास दिसते. काळाच्या प्रगतीच्या तीव्र वेगामुळे झपाझप मागे पडणारी प्रत्येक वस्तुस्थिती आणि कल्पना ती जर दगडाधोंड्याप्रमाणे अचेतन अवस्थेत असेल तर प्रगमनशील डोळ्यांना ती विचित्र आणि निरुपयोगी दिसल्यास त्यात काहीच चुकीचे नाही. जेथे खुद्द निसर्गच हर घडी नवनव्या थारेपालटाचा कट्टा अभिमानी, तेथे मनुष्याचा जीर्णाभिमान फोलच ठरायचा. जुने ते सोने ही म्हण भाषालंकारापुरती कितीही सोनेमोल असली तरी जुन्या काळच्या सर्वच गोष्टी सोन्याच्या भावाने आणि ठरलेल्या कसाने नव्या काळाच्या बाजारात विकल्या जाणे कधीच शक्य नाही. उत्क्रांतीच्या प्रवाहात वहाणीस लागलेल्या मानवांनी काळाच्या आणि निसर्गाच्या बदलत्या थाटाबरोबर आपल्या आचारविचारांचा घाट जर शिस्तवार बदलला नाही तर कालगतीच्या चक्रात त्यांच्या चिंधड्या चिंधड्या उडाल्याशिवाय राहावयाच्या नाहीत. निसर्गाचा न्याय आंधळा असला तरी काटेकोर असतो. काळाची थप्पड दिसत नाही, पण त्याच्या भरधाव गतीपुढे कोणी आडवा येताच छाटायला मात्र ती विसरत नाही. प्रवीण वैद्यांची हेमगर्भ मात्रा वेळी एखाद्या रोग्याला मृत्युमुखातून ओढून काढील, पण निसर्गाचा अपराधी ब्रह्मदेव आडवा पडला तरी शिक्षेवाचून सुटायचा नाही. पूर्वी कोणेकाळी मोठ्या पुण्यप्रद वाटणाऱ्या किंवा असणाऱ्या गोष्टी आज जर पापाच्या खाणी बनलेल्या असतील तर केवळ जुने म्हणून सोने एवढ्याच सबबीवर त्या पापाच्या खाणीचे देव्हारे माजवणे म्हणजे जाणूनबुजून काळाची कुचाळी करण्यासारखे आहे. अर्थात असल्या कुचाळीचा परिणाम काय होणार हे सांगणे नकोच. काळाच्या कुचाळ्या करण्यात हिंदुजनांनी दाखवलेला पराक्रम आज त्यांच्या सर्वांगीण अधःपातात स्पष्ट उमटलेला आहे. आजचा हिंदू समाज समाज या नावाला कुपात्र ठरलेला आहे. हिंदूधर्म हे एक भले मोठे भटी गौड बंगाल आणि हिंदू संस्कृती म्हणजे एक बिनबुडाचे पिचके गाडगे.
यापेक्षा त्यात विशेष असे काहीच नाही. उभ्या हिंदुस्थानात दुर्गादेवी दुष्काळ बोकाळला तरी भटांच्या पोटापाण्याच्या प्रश्नाला भटेतरांच्या फाजील उदारपणामुळे कसलाच चिमटा बसत नाही. त्यामुळे धर्म, संस्कृती, संघटन इत्यादी प्रश्नांवर पुराणे प्रवचनांची तोंडझोड उठवण्याइतकी त्यांची फुफ्फुसे अजून बरीच दणकट राहिली आहेत. म्हणून पुष्कळ बावळटांना अजून वाटते की हिंदू समाज अजून जिवंत आहे. एकूण एक व्यक्ती द्वैताने सडून गेलेली स्वच्छ दिसते, तरी द्वैतांतच अद्वैत आहे म्हणून शंक करणारे तत्त्वज्ञानीही काही कमी आढळत नाहीत. परंतु वास्तविक स्थिती विचारवंतांना पूर्ण कळलेली आहे. द्वैतांतच अद्वैत अजमावण्याची भटी योगधारणा आमच्यासारख्या सुधारकांना जरी साधलेली नाही, तरी काळचक्राशी हुज्जत खेळणाऱ्या हिंदू समाजाचे भवितव्य अजमावण्यासाठी ज्योतिषीबुवांचे पायच काही आम्हाला धरायला नको. सभोवार परिस्थितीचा जो नंगानाच चालू आहे, आत्मस्तोमाच्या टिकावासाठी भिक्षुकशाहींची जी कारस्थाने गुप्तपणाने सुरू आहेत आणि दिव्यावरच्या पतंगाप्रमाणे भटेतर लोक या कारस्थानात जे फटाफट चिरडले जात आहेत, त्यावरून हिंदू समाजाचे भविष्य फारसे उज्ज्वल नाही असे स्पष्ट नमूद करायला या लेखणीस फार कष्ट होत आहेत. निराशाजनक अशाही अवस्थेत हिंदू समाज जगवण्याचे काही राजमार्ग आमच्या धर्मबांधवांना सुचवणे हेच वास्तविक प्रबोधनाचे आद्य कर्तव्य आहे. राजमार्गाच्या आमच्या सूचना इतर डळमळीत सुधारकांप्रमाणे मोहरीएवढी गोळी आणि बालदीभर पाणी अशा नाजूक होमिओपॅथिक मासल्याच्या केव्हाही नसणार. प्रबोधनाच्या सूचना म्हणजे थेट सर्जरीच्या, शस्त्रक्रियेच्या पत्करल्या तर प्रयोग करून पहा, तात्काळ दुःखमुक्त व्हाल. नाहीतर होमिओपॅथिक गुळण्या, भटांचे संघटनिक काढे निकाढे, पुराण प्रवचनांच्या लेक्चरबाजीच्या मलमपट्ट्या आणि पक्षोपपक्षांची वातविध्वंसक नारायण तेले आहेतच. बसा चोपडीत जन्मभर. आमचा आजचा धर्म हा मुळी धर्मच नव्हे. प्रचलित भिक्षुकशाही धर्म म्हणजे बुळ्या बावळ्या खुळ्यांना झुलवून भटांची तुंबडी भरणारे एक पाजी थोतांड आहे. या थोतांडाच्या भाराखाली अफाट भटेतर दुनिया माणूस असून पशुपेक्षाही पशु बनली आहे. त्यामुळे आमच्या सर्वांगीण हलाखीचे मूळ भटाच्या पोटात आहे, त्याच्या गोडबोल्या ओठात नव्हे. हे शेकडा 10 लोकांना पटता पटताच एक शतक काळाच्या उदरात गडप झाले. भटेतरांच्या धार्मिक गुलामगिरीच्या थोतांडात देवळाचा नंबर पहिला लागतो. देवळांची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या बारशाला खास झालेली नाही. हिंदू धर्माची ही अगदी अलीकडची कमाई आहे. देऊळ हा देवालय या शब्दाचा अपभ्रंश आहे. देवाचे जे आलय वसतिस्थान ते देवालय. आमचे तत्त्वज्ञान पहावे तो देव चराचरा व्यापुनी आणखीन वर दशांगुले उरला अशा सर्वव्यापी देवाला चार भिंतीच्या व कळसबाज घुमटाच्या घरात येऊन राहण्याची जरूरच काय पडली होती?
बोरीबंदरावर उतरलेल्या नवख्या प्रवाशाला सरदारगृहात किंवा ताजमहालात जाण्याचा जसा प्रसंग येतो तसा चराचर व्यापुनी दशांगुले उरलेल्या देवाला सारे जग ओसाड टाकून हिंदूंच्या देवळातच येऊन ठाणे देण्याचा असा कोणता प्रसंग ओढवला होता नकळे. बौद्ध धर्म हिंदुस्थानातून परागंदा होईपर्यंत म्हणजे इसवी सनाचा उदय होईपर्यंत तरी भारतीय इतिहासात देवळांचा कोठेच काही सुगावा लागत नाही. मग तोपर्यंत आमचे हे हिंदू देव थंडी वाऱ्यात कुडकुडत आणि उन्हातान्हात धडपडत पडले तरी कुठे होते? विद्वान संशोधकांच्या मते आर्यांच्या ऋग्वेदकाळाची गणना जास्तीत जास्त इसवी सनापूर्वी 7000 वर्षे धरली तर इतकी वर्षे हे आमचे मोक्षदाते देव देवळाशिवाय जगले तरी कसे आणि कोठे? आजचा त्यांचा देवळातला थाट पाहिला तर जिवंत माणसाला एक वेळच्या कोरड्या भाकरीची पंचाईत. पण या देवांना सकाळची न्याहारी, दुपारी पंचपक्वान्नांचे भरगच्च ताट, पुन्हा तीन प्रहरी टिफिन आणि रात्री जेवण याशिवाय दिवस सुना जायचा नाही. याशिवाय काकड आरत्या, माकड आरत्या, धूपारत्या, शेजारत्या आहेतच. कोट्यावधी गोरगरीब हिंदूंना, विशेषतः धर्मश्रद्धाळू हतभागी अस्पृश्यांना थंडीच्या भयंकर कडाक्यात गोणपाटाचे ठिगळही मिळण्याची पंचाईत. पण आमच्या देवांना छपरी पलंग, मच्छरदाणी, गाद्या गिरद्यांशिवाय भागायचेच नाही. खुशाल चेंडू श्रीमंतांप्रमाणे असल्या अखंड ऐश्वर्यात लोळणाऱ्या देवांची स्थिती देवळे निर्माण होण्यापूर्वी कशी असावी याची प्रत्यक्ष प्रदर्शने म्हणून तर भिक्षुकशाहीच्या आद्य शंकराचार्यांनी महारवाडे, मांगवाडे, धेडवाडे, भंगीवाडे निर्माण करून ठेवले असावेत काय? आमची खात्री आहे की देवळे नव्हती तेव्हा आमच्या देवांच्या नशिबी महारामांगाप्रमाणेच मसणवटीची कर्मप्राप्त राहणी लागलेली असावी. या राहणीतून आपला उद्धार व्हावा आणि काकड माकड आरतींचे आणि घंटा नगाऱ्यांचे ऐश्वर्य आपणास लाभावे म्हणून आमच्या देवळ्या देवांनी भटांची खूप पायचाटी केली. तेव्हा भटांच्या वेदोक्त मेहरबानीने त्यांना तुरुंगवजा देवळातली भटमान्य राजविलासी राहणी लाभली. देवळे आणि देव यांची आज कशी विल्हेवाट लावावी याचा विचार करण्यापूर्वी या दोन संस्था मूळ अस्तित्वात कशा आल्या याची रूपरेषा वाचकांपुढे ठेवणे जरूर आहे. यासाठी आर्य संस्कृतीच्या जोडीनेच इजिप्त आणि मेसोपोटेमियाकडे परिणत होत असलेल्या सेमेटिक लोकांच्या संस्कृतीचा प्राचीन इतिहास आपण संक्षेपाने समालोचन केला पाहिजे. आर्यांप्रमाणेच सेमेटिक लोक गुरेढोरे पाळून आज या ठिकाणी तर उद्या त्या ठिकाणी वसाहत करणारे धाडशी भटके होते. आर्यांनी ऋग्वेद रचनेपर्यंत म्हणजे निसर्गपूजनापर्यंत आपल्या धर्मविषयक कल्पनेची काहीतरी ठळक रूपरेषा आखली होती. पण सेमेटिक लोक धर्मविषयक कल्पनेत इतके व्यवस्थित बनलेले नव्हते. आस्ते आस्ते ते निश्चित धर्मकल्पना बनवण्याच्या घटनेत होते. तथापि आर्य झाले काय किंवा सेमेटिक झाले काय, धर्म शब्द उच्चारताच आज आपल्या ज्या काही भावना होतात त्या भावनांचा त्यावेळी दोघांनाही काही थांग लागलेला नव्हता.
आर्यांनी पंजाब सर केल्यावर आणि त्यानंतर अनेक शतके त्यांच्या धर्मकल्पनेत देवळे घुसलेली नव्हती. त्यांच्या संघव्यवस्थेत राजन्याच्या, क्षत्रियांच्या पाठोपाठ उपाध्यायाचा, भिक्षुभटाचा वर्ग जरी निर्माण झाला होता तरी देवळाची कल्पना कोणालाच स्फुरण पावलेली नव्हती. याबाबतीत इजिप्तकडच्या सेमेटिक व सुमेरियन संघांनीच प्रथमतः पुढाकार घेतल्याचे इतिहासावरून दिसते. इजिप्त आणि मेसोपोटेमियात शहरांची प्रथम वस्ती होऊ लागली. त्याच वेळी प्रत्येक शहरात एक किंवा अनेक देवळांचा प्रथम उगम झालेला आढळतो. ही देवळे सामान्यतः राजवाड्यानजीकच असत. मात्र देवळाचा घुमट राजवाड्याच्या घुमटापेक्षा विशेष उंच बांधण्यात येत असे. देवळाचा हा प्रघात फिनिशियन, ग्रीक व रोमन शहरांतही पुढे पसरत गेला. इजिप्त आणि सुमेरप्रमाणेच आफ्रिका, युरोप आणि आशियाच्या पश्चिम भागाकडे जेथे जेथे प्राचीन संस्कृतीचे पाऊल पडत गेले तेथे तेथे देवळांची उत्पत्ती प्रथमतःच ठळकपणे इतिहासात दृष्टीस पडते. अखिल मानवांच्या उत्क्रांतीच्या व संस्कृतीच्या इतिहासात देवळांची कल्पना ही अशी प्रथमच जन्माला आलेली आहे. या सर्व देवळात आतल्या बाजूस एक देवघर किंवा गाभारा असे. त्यांत अर्धपशु व अर्धमानव अशा स्वरूपाची एक अक्राळविक्राळ अगडबंब मूर्ती बसवलेली असे. त्याच्यापुढे एक यज्ञकुंड असून देवाला द्यायच्या बळींची त्यावर कंदुरी होत असे. ही मूर्ती म्हणजे देव किंवा देवाचे प्रतीक म्हणून व देऊळ म्हणजे या देवाचे वसतिस्थान म्हणून मानण्यात येत असे. देऊळ नव्हते तोपर्यंत देव नव्हता. अर्थात त्याच्या सेवेकऱ्यांचीही गरज नव्हती व उत्पत्तीही नव्हती. पण देवळात देव येऊन बसल्यावर त्याच्या पूजाअर्चेसाठी शेकडो भट आणि भटणी, तेलबत्तीवाले, झाडूवाले, कंदुरीवाले, धुपारती, शेजारतीवाले असे अनेक लोक निर्माण झाले. प्रत्येक जणाचा पेहराव निराळा. लोकांतले शिष्ट लोकमान्य काय ते हे. आर्यांप्रमाणे जो क्षत्रिय तोच ब्राह्मण, तोच गृहपती, यजमान, वेळ पडेल तसे काम करणारा ही पद्धत या लोकांत नव्हती. यांनी आपापला एक निरनिराळाच ठराविक व्यवसायाचा संघ बनवला. भट म्हणजे भट, मग तो कंदुरी करायचा नाही. कंदुरीवाला निराळा. सारांश, प्रत्येकाने आपापली एक ठराविक धंद्याची जातच बनवली आणि बहुजन समाजातले पुष्कळ हुशार लोक देवळाच्या या बैठ्या परंतु किफायतशीर धंद्यात घुसले. भटाचे काम दगड्या देवाची पूजा आणि यज्ञातल्या कंदुऱ्या यथासांग करावयाच्या. हे यज्ञयाग दररोज न होता काही ठराविक दिवशीच व्हायचे. लोकांची भटकी वसाहत प्रवृत्ती आता बरीच शिथिल होऊन त्यांना शहरवासाची चटक लागत चालली होती. 6 दिवस काबाड कष्ट केल्यावर सातवा दिवस विश्रांतीचा असावा, त्याचप्रमाणे वर्षातले काही दिवस सण मानावे अशी प्रवृत्ती होत गेली. आणि हे विश्रांतीचे किंवा सणाचे दिवस कोणते हे ठरवण्याचा मामला देवळातल्या भटोबाकडे असे. तीथ, वार, सण, खडाष्टक, फडाष्टक इत्यादी भानगडी देवळांमधूनच लोकांना कळत असल्यामुळे देऊळ म्हणजे त्याकाळचे चालते बोलते कॅलेंडर उर्फ पंचांगच म्हटले तरी चालेल.
पण आणखीही बऱ्याच गोष्टी या प्राचीन देवळात घडत असत. लिहिण्याची कला याच वेळी अस्तित्वात आलेली होती. त्यामुळे शहरातली व खेड्यापाड्यातली हर एक गोष्ट, समारंभ किंवा बरावाईट प्रसंग देवळातच टिपून ठेवण्यात येत असे. देऊळ म्हणजे सार्वजनिक रेकॉर्ड ऑफिस, ज्ञानभांडारही येथेच. सणावारीच लोकांच्या टोळ्याच्या टोळ्या देवळात जात असत असे नव्हे, तर वाटेल त्या दिवशी वाटेल ती व्यक्ती कामासाठी तेथे एकेकटीही जात असे. त्याकाळचे भटजी वैद्यकी आणि छाचूही करीत असत. त्यांची प्रवृत्तीही परोपकारी असे. त्यामुळे सर्वांना देऊळ म्हणजे एक मायघरच वाटे. काटा रुतला, जा देवळात. नवरा रुसला, जा देवळात. बायको पळाली, जा देवळात. दुखण्यातून उठला, जा नवस घेऊन देवळात. अशा रीतीने देवळांत हजारो भानगडी चालत असत. बऱ्यासाठीही देऊळ आणि वाईटांसाठीही देऊळच असा प्रकार होता होता. राजाच्या राज्याभिषेकापासून तो नाठाळ नवतीच्या नाऱ्याचे नाळवार नकळत नापत्ता करण्यापर्यंत सगळ्या भानगडी देवळातच होऊ लागल्या.